नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि तुमच्या सर्वांच्या ज्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेत त्याबद्दल धन्यवाद देते. आणि तुमच्या सर्वांच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण होऊ देत अशी एक मनापासून अंतःकरणापासून अपेक्षा व्यक्त करते. तर आम्ही त्या काळातले ज्या काळात आईला आईच म्हणायची पद्धत होती, आम्ही त्या काळातले ज्या काळात आपल्या वडिलांच्या आईला किंवा आईच्या आईला म्हातारी आई म्हणायची पद्धत होती, आम्ही त्या काळातले ज्या काळात काकीला काकीच म्हणायची पद्धत होती, अशी अनेक उदाहरणं तुम्हाला देता येतील. आणि अजून एक उदाहरण देते की त्या काळातले पण आम्ही आहोत ज्या काळात बहिणीला दीदी म्हणायची पद्धत नव्हती तर अक्का म्हणायची पद्धत होती किंवा ताई म्हणायची पद्धत होती. तर असो, आम्ही ताई नव्हतो, अक्का नव्हतो, कोणीच नव्हतो, कारण आम्ही दोनच बहिणी भावंड असल्यामुळं भाऊ माझा माईच म्हणायचा मला. परंतु जनरली जी पद्धत होती ती अशी होती. त्या काळातले तुम्ही असाल तर सर्वात या आत्ताच्या पिढीच्या अगोदरची जी अगदी हेल्दी आणि ज्यांना फिल्टर ऑक्सिजन मिळाले अशी ती पिढी म्हणजे आमची पिढी. तर अशा ह्या पिढीतले एक मी. तर मला अचानक फोन येतो, नंबर अननोन, माहीत नाही. चार वेळा पाच वेळा फोन आला. मी लावायचा प्रयत्न केला परंतु लागला नाही. माझ्या शाळेत नेटचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला माहितीच आहे. चला म्हटलं घरी जाऊन लावू. घरी गेले, थोडा वेळ बसले, फ्रेश झाले आणि फोन लावला. तर म्हटलं कोणाचा फोन असेल हा इतका, म्हणजे सतत पहिल्यांदा असं वाटलं की जुने कोणी पालक आहेत का, का जुन्या शाळेतलं काही चार्ज देणं घेणं अशा संदर्भात काही आहे का, तसं काही नव्हतं. तर पलीकडून आवाज आला, बघा ऐका, कोण बोलतंय? मी बोलते, तुम्ही कोण बोलताय? तरी पण नाव सांगा म्हटलं. नाव ते पलीकडची व्यक्ती मला नावच सांगेना. आणि मी पण म्हटलं तुम्ही नाव सांगितलं तर मी नाव सांगणार. ठीक आहे म्हटले, तुम्ही नाव सांगा. तर नाही म्हणले तुम्ही ओळखा. आता कसं ओळखणार? पर पलीकडून एका पुरुषाचा आवाज येत होता. म्हटलं नाही ओळखत आहे. ठीक आहे म्हटलं, तुम्हाला नाव सांगायचं नसेल तर मी पण सांगणार नाही, परंतु फोन ठेवून द्या. तशी पलीकडची व्यक्ती हसायला लागली आणि म्हटले, तायडे मला तू ओळखलंस का? तर मला शाळेत सगळे तायडे म्हणायचे. आणि तो जो फोन होता तो माझ्या एका वर्गमित्राचा होता आणि शाळेत एका आपले गेट टुगेदर होतं जुन्या विद्यार्थ्यांचं, तिथं त्यांनी माझा विषय काढला होता आणि तो माझा नंबर देऊन माझ्याशी नंबर घेऊन माझ्याशी बोलत होता. झालं मग बोलणं, जुन्या गप्पा. आता किती काळाच्या आमचं आमच्या वेळीचं म्हणजे भरपूर जुना कालावधी, जुना कालखंड, अशा वेळच्या त्या गप्पा भरपूर निघाल्या. मग बोलता बोलता मी आपलं सहज म्हटलं, बघ बघ रे, आता मी त्याचं नाव नाही तर सांगत, उगीच आवडेल न आवडेल. म्हटलं बघ रे, मला पाचवी सहावी सातवी आठवीत गेले तरी मला पहिल्या चाचणीपर्यंत इंग्रजी वाचा येत नव्हतं. मला फक्त दिस इज किंवा अगदी अगदी ईट असे शब्द वाचता येत, जास्त काय वाचता येत नव्हतं. तर मी त्याला बोलता बोलता म्हटलं, अरे मला आठवीत पहिल्या चाचणीला जेव्हा पहिल्यांदाच शून्य मार्क पडले तेव्हा जे सर होते ना आपल्याला शिकवायला, पाटील सर, कुठं असतात रे म्हटलं. तर म्हटलं हा नाही गं, आता पाटील सर कुठं, आता झालं ना आपणच आता बघ किती वय झालं आपलं. आणि झालं म्हटले पाटील सर गेले, आता नाहीत सर. म्हणजे आता मला समजलं म्हटलं, मी इकडं शाळेत आम्हीच सगळे आपण सगळे जुने मित्रमैत्रिणी आम्ही जमलो तेव्हा तू असतीस तर तुला समजलं असतं. मग मी म्हटलं आम्हाला एक असे छान असे क्रीडांगणावर मस्त प्रेझेंटेशन करणारे आणि आमच्यातून खूप मुलांसारखे उडी मारणारे उड्या मारणारे साठे सर कुठं आहेत? तो म्हटला नाही, ते पण सर वारले. अनेक सर होते, सलगर सर म्हणून, नाही म्हटले, नाही राहिले. आता आहेत अजून काही शिक्षक आमचे, वय झाले त्यांचं, परंतु त्यावेळी मला इंग्रजी येत नव्हतं म्हणून मला न मारता प्रेमानं मला आठवीच्या पहिल्या चाचणीत परीक्षेत शून्य इंग्रजीला मार्क असताना, इंग्रजीला शून्य मार्क असताना मला प्रेमानं समजावून सांगून केवळ आठ दिवसात मला इंग्रजी वाचायला शिकवणारे सर कधी मला आठवले नव्हते बघा, कधी कधी नाही, कधीच नाही. आपण फार स्वार्थी असतो, आपलं एकदा जग सुरू झालं, कुठले सर आणि कुठले काय, तसंच झालं. ज्या सरांनी मला इंग्रजी इतकं मायेनं शिकवलं आणि खरोखर मला इंग्लिश आता खूपच आवडतं, त्या सरांना मी विसरून गेले. आणि जेव्हा मी आज त्यांच्याविषयी ऐकते तेव्हा माझाच एक वर्गमित्र म्हणतो की ते सर नाही राहिले. ऐकायला कसं तर वाटलं. दुसरे एक साठे सर म्हणून होते, खूप छान होते, खूप म्हणजे ते तसेच दिसतात मला ते सर, तसेच आटीव तब्येतीचे आणि मुलांशी खूप छान खेळणारे, छान रमणारे. पण गेले ते, ती वेळ गेली, ते शिक्षक गेले. आता आपली काय चूक नसते, आपण आपल्या कर्तव्याच्या भावनेच्या भरात असेच आपले दिवस निघून जातात. पण फार वाईट वाटतं. आपण आपली आई आणि आपले वर्गशिक्षक यांना आपण नाही विसरू शकत. काही काही वर्गशिक्षक असतात ज्यांना आपण तेव्हाच विसरून गेलेलो असतो, पण काही वर्गशिक्षक असे असतात की ते गेले म्हणून जेव्हा समजतात तेव्हा एक मनावर ओरखडा उठतो आणि म्हणजे शब्द नाहीत राहत बोलायला. तर असो, फार भावनिक न होता या ठिकाणी मी थांबते. माझ्या मनात जे आलं त्या सरांविषयी जे मला वाटलं ते मी बोलून दाखवलं. आवडलं असेल तर लाईक करा, नसेल आवडलं तरीही तसं सांगा. धन्यवाद.